बविआच्या प्रचारासाठी रिक्षाचालकाने रिक्षा बंद ठेवून रिक्षा निशाणीचा सुरू केला प्रचार. Bahujan Vikas आघाडीच्या माध्यमातून वसई विरारमध्ये प्रत्येक प्रभागात विकास काम झाली आहेत. मुंबईच्या वेशीवर तिसरी mumbai म्हणून उदयास येणाऱ्या वसई विरार परिसरात उत्तर भारतीय समाज हा सुरक्षित आहे. केवळ हितेंद्र ठाकूर यांच्यामुळे उत्तर भारतीय समाज वसई विरारमध्ये सुरक्षित आहे. इथे कोणताही जात, धर्म, प्रांत पाळला जात नाही. प्रत्येक प्रांताचा माणूस मोठ्या दिमाखाने स्वतःचा व्यवसाय करू शकतो, अशी भावना नालासोपाऱ्यात उत्तर भारतीय समाजाच्या नागरिकांचा झाली आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत 17 वर्षानंतर पहिल्यांदा शिट्टीऐवजी auto rickshaw ही निशाणी मिळाली आहे. त्यामुळे नालासोपारा धानिवबाग येथील एका रिक्षाचालकाने चक्क आपला व्यवसाय बंद ठेवून हितेंद्र ठाकूर यांच्या प्रचारासाठी स्वतःच्या रिक्षावर स्वतःच्या खर्चाने लाइटिंग व बविआचे झेंडे लावून प्रचारासाठी उभी केली आहे. 10 दिवस रिक्षा बंद ठेवून बविआच्या बळीराम जाधव यांना निवडून आणण्यासाठी आणि हितेंद्र ठाकूर यांची कृतज्ञता पाळण्यासाठी प्रचार करत असल्याची भावना रिक्षाचालकाने व्यक्त केली आहे.
मैं यहाँ पिछले 10 साल से रहता हूँ, वार्ड क्रमांक 42 में, और मैं यहाँ पे Appa साहब की कृपा से और उनके व्यवहार से, उनके दया से हम लोग यहाँ रहते हैं। ना हमें यहाँ पानी की कमी है, गटर, लाइट सब व्यवस्था है। और मैं उत्तर भारतीय हूँ, उसके बावजूद मुझे कभी यहाँ ऐसा नहीं लगा कि मैं यहाँ दूसरे देश में हूँ, दूसरे राज्य में हूँ। और मैं 10 दिन से जब तक चुनाव है तब तक मैं अपनी कमाई का जो भी है मेरे पास, मैं ये रिक्शा यहाँ खड़ा करके और Appa साहब का प्रचार करके और मैं 10 दिन अपनी कमाई Appa साहब को देना चाहता हूँ। और मैं यही चाहता हूँ, मैं अपने सभी उत्तर भारतीयों से निवेदन करना चाहता हूँ कि हमारा लक्ष्य एक ही विकास, Appa साहब हमारे रक्षक हैं। Appa साहब को रिक्शे पे वोट, रिक्शे के सामने बटन दबाकर विजयी बनाएं, यही मेरी सबसे विनती है।
कब से ये आपने रिक्शा इधर रखा है?
मैं यहाँ पिछले 6 दिन से रिक्शा रखा हूँ।
आप्पांच्या प्रेमापोटी त्यांनी म्हणजे इथून उत्तर भारतीय वसई तालुक्यात म्हणजे मुंबईच्या बाजूला कुठे सुरक्षित आहेत हे याच्यावरून समजतं की उत्तर भाषिक किती आप्पांच्या जोडीला आहेत, Bahujan Vikas आघाडीच्या जोडीला आहेत. त्यांनी एकही पैसा माझ्याकडून नाही मागितला. मग मला येऊन सांगितलं की दादा इकडे रिक्षा उभी करू का? मी बोललो ठीक आहे, तुला उभी करायची असेल का? मी बोललो कशासाठी? ते बोलतो आप्पांसाठी काहीतरी द्यायचं आहे मला, मी एवढ्या वर्ष राहतो, आप्पांमुळं आम्हाला इकडे उत्तर भारतींना काही त्रास नाही, हे त्यांनी दाखवून दिलं. आणि ते बोलतो आपली निशाणी जरी शिट्टी गेली असेल तर आपण लोकांपर्यंत कसे समजेल? तर मी इथे माझी रिक्षा लाईटिंग लावून उभी करतो, म्हणजे रात्र दिवस जे लोकं जातील ती बघणार रिक्षा की काय, तेव्हा मग लोकांना आपोआप समजेल की आपली निशाणी बदली आली. आणि त्यांनी त्याच्यासाठी हे दिलं, मी त्याचे आभार मानतो. आणि लोकनेत्यांवर प्रेम एवढं आहे सर्व भाषिक लोकांचं, ते याच्यावरूनच समजून येतं. धन्यवाद.